वयात येणाऱ्या पोरापोरींमध्ये आकर्षण आणि प्रेम होणं आता सामान्य बाब बनली आहे. ही पोरं सोबत जगण्या मरण्याच्या शपथा घेतात. पोरी त्यांच्यावर भाळतात आणि सुखी संसाराची स्वप्न बघून पोराला लग्नाच्या बेडीत अडकवण्यासाठी धडपडत असतात. पण काही मुलं या बेडीत अडकण्यास तयार नसतात. अशावेळी काही मुली इतक्या निराश होतात की शेवटी आत्महत्या करतात. आता यात दोष कोणाचा? या आत्महत्येला प्रियकर जबाबदार ठरतो का? तर याचं उत्तर म्हापशाच्या अतिरिक्त सत्र न्यायालयानं दिलंय. प्रियकरानं लग्नास नकार दिल्यानं दीक्षा कोडलकर हिनं आत्महत्या केली होती. या खटल्यातून प्रियकर विठ्ठल गावकर याला निर्दोष मुक्त करण्यात आलंय. नेमकं काय आहे प्रकरण आणि प्रियकराच्या वकिलानं असा काय युक्तिवाद केला की तो निर्दोष सुटला, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. सत्तरी तालुक्यात राहणाऱ्या दीक्षा कोडलकर आणि विठ्ठल गावकर यांच्यात वयात येण्याआधीच प्रेमाचा अंकुर फुटला होता. त्यांच्यातील प्रेमाचा धागा घट्ट बसला होता. हे प्रेम चालू असतानाच दीक्षा 18 वर्षांची झाली. त्याचबरोबर तिनं विठ्ठलकडे लग्नाचा हट्ट धरला, पण विठ्ठलनं लग्नास नकार दिला. इथंच तिच्या स्वप्नांचा चुराडा झाला. ती अतिशय निराश झाली. तिनं जगण्याची आशा सोडून दिली. शेवटी 13 जुलै 2019 रोजी अंगावर रॉकेल ओतून तिनं स्वतःला पेटवून घेतलं. यात ती गंभीर भाजली. त्याच अवस्थेत तिला goa वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथं उपचार सुरू असताना 18 जुलै 2019 रोजी तिची प्राणज्योत मालवली. दीक्षाच्या मृत्यूनंतर वाळपई पोलिसांनी तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा ठपका ठेवत विठ्ठल गावकरला त्याच दिवशी अटक केली होती. नंतर 25 जुलै 2019 रोजी न्यायालयानं त्याला जामिनावर मुक्त केलं होतं. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास पूर्ण करून 19 ऑक्टोबर 2019 रोजी न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं. या प्रकरणी न्यायालयानं 2 फेब्रुवारी 2023 रोजी प्रथमदर्शी पुराव्याची दखल घेऊन विठ्ठलच्या विरोधात आरोप निश्चित करून खटला सुरू केला होता. न्यायालयानं 2 वर्ष दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकून घेतले. यात विठ्ठलचे वकील प्रवीण नाईक यांनी केलेला युक्तिवाद प्रभावी ठरला. विठ्ठल आणि दीक्षा यांच्या दीर्घकाळापासून प्रेमसंबंध होते. संज्ञान होताच दीक्षानं लग्नासाठी हट्ट धरला होता. इकडं विठ्ठलला नोकरी नव्हती, तो बेरोजगार होता. अशा स्थितीत लग्न करण्याची त्याची तयारी नव्हती. चांगली नोकरी मिळेपर्यंत थांब असं त्यानं दीक्षाला समजावलं होतं. पण दीक्षाला लगेच लग्न करायचं होतं. याच मानसिक स्थितीतून तिनं आत्महत्या करण्याचं पाऊल उचललं. म्हणून विठ्ठलनं तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं असं म्हणता येणार नाही, असा युक्तिवाद ॲडव्होकेट प्रवीण नाईक यांनी न्यायालयासमोर केला. हाच युक्तिवाद प्रभावी ठरला. न्यायाधीश राम प्रभुदेसाई यांनी विठ्ठलला सबळ पुरावा नसल्याचं स्पष्ट करत प्रकरणातून निर्दोष मुक्त केलं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.